काय बाई, अजून कसा आला नाही काय माहिती. किती वेळाच्या बाया वाट बघतात, कधी येतोय काय माहिती. माझं तर फार पाय दुखायला लागलं उभा राहू राहू. ये ना बाबा लवकर. भया अजून कसं ये ना काय माहिती, अशा कामाला वेळच लाग.
सॉरी बरं, जरा कसं आहे, थोडा उशीर झालाय. हा जरा कसं आहे, <laughs> मेडिकलला गेलो होतो.
बरं मेडिकलला गेलते का? मग चला मग उसात चला ना.
तुम्ही तर म्हणले बायका आहेत आणि कुठेच बायका?
हाय तिथे बायका तिकडं, चला तुम्ही उसात चला.
कुठे? अगं, नाही,
ओ चला ना, तुम्ही ज्या कामासाठी आले ते काम मी करून देईल ना.
अहो पण मी एवढी गडबड नका ना करू राव. हा?
मी कुठं गडबड करते तेव्हा?
आपण काम तर होणारच आहे ना आपलं. मला सांगा, 100% काम होणार आहे ना?
हो 100% होणार आहे.
बरं, पण तिकडे कुठे जायचंय?
इकडं हे काय जवळच आहे.
बरं बरं, ए बरं, गावात एखादी दुसरी खोली नव्हती इकडे रानावनात आणलंय राव.
अहो तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीचा अनुभव असेल ना?
नाही, अनुभव तर आहे. आहे कसला येऊ द्या, सगळा अनुभव आहे आपल्याला.
हाय ना, मग चला मग.
मग उगाच नाही. पण
अहो चला तर तुम्ही.
चला चला.
अहो तुम्हाला एवढा उशीर का झाला?
आता तुला काय सांगायचं, त्याचं काय झालं माहिती का, मेडिकलला गेलो होतो, पण तिथं पोरगी होती राव, तिला मागताच येणार ना मला.
होय काय?
जाऊ द्या, तुम्हाला नाही कळायचं ते, चला.
बरं चला चला, इथून नका, इथं जवळच आहे.
<laughs> जवळच आहे ना?
हा हा.
बर बर, कुठं?
होय
दमानिया दमानिया.
हा हा,
कुठेच बाया?
ते काय तिकडे थांबले आता.
हाय होय?
हा इथंच आहे जवळच.
बर बर, चला. आहेत ना बाया इथं जवळच?
ते काय तिथंच आहे.
बर बर. अयो.
बघा ना, मी आता त्या चारीत पडले असते, पण तेवढ्यात तुम्ही मला सावरून घेतलं. तुम्ही माझी किती काळजी करता ना.
<laughs> नाही, मी बायकाची लय काळजी करतो मी. चला चला.
बरं चला उसत.
ओय उसात?
हा
तुम्ही तर म्हणलात नाही तर बायकाच म्हणून, कुठेच बायका? बायका तर दिसत नाही गेल्यात.
ते आहे ते तिकडं, चला ना तुम्ही उसत चल.
तुम्ही अहो मी नाही होत तसा उसात जाणारा माणूस.
अहो मी थोडी तसं म्हणले, चला ना उसत
नाही हो, मी खरंच उसात जाणारा माणूस नाही राव.
चला ना
अहो खरंच माझ्या मनात असं पाप येतच नाही कधी.
तुम्ही चला.
अहो ऐकून घ्या ना राव. हा? नाही राव,
अहो चला ना तुम्ही उसात, आपण इतकं एवढ्या लांबून आलो, तुला जावं लागेल ना.
नाही, पहिला मला बायका दाखवा राव तुम्ही.
मी तुम्हाला सांगितलं ना, ते आहे ते तिकडं.
नाही पण उसात म्हणल्यावर.
काय आहो तुम्ही, चला मग.
अहो अहो अहो, बघा ना तिकडून कोणतरी येले राव माणूस, तुम्ही असं नका करू राव. हा?
अहो, त्याला काय होतंय?
हा? नका, तुम्ही नका करू, ती माणूस काय म्हणेन राव. हा?
त्याचा काय संबंध मानायचा? चला परत तुम्ही चला उसात.
नका, अहो थांबा, ऐका ना तुम्ही राव. हा?
काय तुम्हाला किती वेळा सांगितलं चला चला म्हणून, तुम्ही का बरं येत नाही?
नाही, तुम्ही तुम्ही मला पहिला बायका दाखवा राव, मला काम करायचं माझं माझं, मी ज्या कामाला आलो ते.
तुम्ही चला तर तुम्हाला दाखवते मी. चला बरं पटकन ना तुम्ही आता.
अहो मला पहिला तुम्ही बायका दाखवणार राव.
बाईक आहे ती ना तिकडं, तुम्ही चला बरं.
ऊसात काय?
हा हा हा, या या ऊसातच या, करा ऊसाचं वाटोळ, मोडा कोंब, करा सऱ्याचा सत्यानाश. अरे काय तुम्हाला लाजा बीजा आहे त्या का नाही? तरणी ताठी पूर्ण तुम्ही हा दिवसा 12 वाजता तुम्ही ऊसात न लोकांच्या घुसताय.
अहो पण माझं ऐका ना राव तुम्ही.
अरे काय काय गाढवा तुझ्या देव का कान पडा तुझ्या.
अहो पण मी नकच म्हणत होतो ऊसात.
अला का पोटच्या लेकरासाठी लेकरासारखा शेतकरी ऊसाला जपतो या, रात्रीचा दिवस करतोय, कधी लाईट येते कधी नाही जात. हा
अहो पण माझं ऐका ना, मी नाही म्हणत होतो, पण ह्याच म्हणायला सारखं ऊसात चला म्हणून.
ना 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 नाही, जावा ऊसात, करा शेतकऱ्याचं वाटोळ, हो द्या शेतकऱ्याचं पाक घरावर रांगून फिरू द्या.
अहो तसं नाही काय.
अरे काय तसं नाही तसं नाही. हा आता अर्धा तास झाले मी ऊसात ना ऐकतोय की चला ऊसात, तर ह्यो म्हणतो बायका कुठं आहे त्या, चला ऊसात तर गडी कुठं आहे. अरे काय घेणं देणं आहे का रे? हा तुम्हाला काय गाव जळलंय का तिकडं?
मी त्यांना तेच म्हणत होतो ना राव, गावात एखादी खोली बिली नाही का?
काय आबरू नसल्याने म्हणतो गावात खोली नाही का? आला का म्हाताऱ्या माणसात तरी किंमत ठेवा, आबरू नसल्यावानी.
बघा हे झालं का नाही, तुमच्यामुळे झालं राव सगळं.
अहो तुम्ही काय समजत होता?
हं? काय समजत होतं म्हणजे?
हा ना नाही, जावा की ऊसात जावा, करा वाटुळ.
अहो पण मी तसं नव्हते काय म्हणत.
मग
अहो भाऊ तसं काय नाही, हे आहेत बचत गटाचं सर आणि बाया तिकडे ऊसामध्ये खुरपतात. आम्हाला 12 वाजले होते, बाया जातात कामाला नाही का, त्याच्यामुळे म्हणत होते आता तिकडे गावात कुठं मी घेणार त्यांच्या साया, म्हणून आले होते मी इकडं.
म्हणजे तुम्ही इकडं ऊसात खुरपायला बाया आल्या त्याचं बोलत होता तोय.
हो मग तुम्ही काय समजले?
मला तसलं ते वेगळंच वाटलं ना ऊसात जायचं.
काय तुमचा मुर्दा बशिरा, तुम्ही काय तसला घाण विचार करायला लागले हो?
नाही हो नाही, तसा तसा विचार माझ्या मनात येत नाही. होय होय होय. मला सांगा, माझ्याकडे बघून वाटतंय का मी ऊसात जाणार आहे म्हणून?
अरे अर्धा तास तर मी तीच ऐकतोय, ती म्हणती चल ऊसात आणि तू म्हणतोय नको. हा तुझ्या तोंडानं नाही वाटत.
अहो
नाही पण
ना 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 तोंडानं नाही वाटत आहे का नाही?
हा, हा, नाही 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 तसं काय नाही.
पण करणे असल्यानं काय सांगायचं.
मी ती बायाच्या सह्याच घ्यायला आलो होतो. आहेत.
अहो चला हाय तिकडं.
आता नाही आईला आईला
जावा जावा, सह्या घ्या, अंगठ घ्या, कागदपत्र घ्या.
बया कसला माणूस आहे हा.
आखला नाही ते पळत आलोय मी ऊस कापूस तोपर्यंत. निवळ गिदाड आहे ती. जा जा जा, हा जावा जावा, सह्या घ्या, अंगठ घ्या, आधार कार्ड घ्या, रेशनिंग कार्ड फाडा, हा आणि करा वाटुळ सगळं. ऊसा चल आणि मग मी काय त्यातलं आहे का? आईची नालायक निवळ.